नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. vita पालिका निवडणुकीसाठी पडळकरांचा खंदा समर्थक मैदानात उतरलाय. विट्यातील युवा नेते मयुरेश गुळवणी यांनी पालिका निवडणुकीसाठी शड्डू ठोकलाय. मयुरेश गुळवणी यांनी प्रभाग क्रमांक नऊ मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. ब्रह्मानंद पडळकर आणि संग्राम माने यांच्या उपस्थित मयुरेश गुळवणी यांचा अर्ज दाखल करण्यात आलाय.
आज vita नगर परिषदच्या निवडणुकीसाठी वार्ड क्रमांक नऊमधून माझे सहकारी मित्र मयुरेश गुळवणी यांचा आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही नगर परिषदेची निवडणूक आम्ही ताकदीनं लढवत आहे आणि बऱ्यापैकी सर्वच्या सर्व अर्ज एकमुखानं भरायचं आपलं चाललेलं आहेत. विकासाच्या जोरावर आणि भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ देवाभाऊच्या नेतृत्वाखाली आणि पालकमंत्री चंद्रकांत दादा यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही चांगल्या पद्धतीनं लढवत आहोत आणि आम्हाला शंभर टक्के या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला चांगल्या पद्धतीचं न भूतो न भविष्य असं यश मिळेल याची आम्हाला खात्री आहे.